नमस्कार मंडळी, ओमराज रंधे हिअर. तर विषय असा आहे, चालू आहे पिल्ल पाजायचं काम. हे पिल्ल दाखव, पलीकडून येऊन दाखव वाटलंस उजाडातून. बघा मंडळी, अं, पिल्ल पाजायचं काम चालू आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे अं, कास कास उतरली बरं का एकदम. काल जे तुम्हाला दाखिलं होतं इंजेक्शन वगैरे दिले आपण हिला, बघू शकता एकदम व्यवस्थितपणे सूज वगैरे सगळी उतरलेली आहे व्यवस्थित. तीन पिल्ल पिऊन दूध पण उरत आहे आणि भरपूर दूध देते, एकदम लेवलमध्ये आली. आता यांची वाया वाया चालू झाली. इकडे हे दोन पिल्ल पाजायचं काम चालू झालं, त्याला त्याला काढून घे आता पलीकडल्याला. हां असं आता दुसरा पानं सोडीन तर त्याला पेव दे मुंगूसला. त्याच्यानंतर यांना पाजायचं आहे अजून थोडंसं. आणि हे बघा आपली इकडे ही मन्नू, मन्नूचे हे दोन बोकड बघा कसे पित आहे, एकदम बेस्ट. पी तू. हे बघा हे मधी मधी करते अशी. ए जन पाजांना दोघाला. अं. ए दिदू हे दोघ पाच. अं, आणि हे दोन बोकड आपल्या होंडाचे, होंडा सिटी एक नंबर आहे.
किती दोन गेली किती नाही?
मन्नूचे दोन बोकड आहे. हे हा दोनच आहे. बघा. ए पिल्ला, ए त्याच्या सडात गे. बघा एकदम व्यवस्थित. अरे चल बाग असं बाग माऊ मार खाशी ना. ये इकडे चल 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 चल. ते बघा व्यवस्थित दूध पित आहे. तिचा असा विषय आहे, ती तीन टप्प्यात दूध सोडती. हा या ह्यो जो टप्पा दिसतोय सडामध्ये, अशीच अजून दोन टप्पे ती दूध सोडणार, त्याच्यामुळे दुधाचं तिचं टेन्शन नाही आहे. आणि बाकी तिचे तिन्ही सोडले का?
ते बसायला ते बसायला ते अजून.
बरं बरं. बघा बाकीचे सगळे पिल्लं आपले दूध पाजून झालेले आहे. तुम्हाला एक खुशखबर द्यायची आहे आणि काहीतरी नवीन असं सांगायचं आहे. चला तर हे बघा ही जखळी बांधली बाकीच्या बकऱ्यांना मार. च- चल डोमा चल. एक एक बसेल त्याला नंतर पाजू आता. व्यवस्थित बसलं ते बकरा बाय ते नीट पाज. आणि चलो भाई लोग, हे बघा हिचं हे बच्चो. चलो मस्त बाई चल बी. हे बघा हे क- कालचे पिल्ल आहे. पाच पाच पाच. हे बघा हे डोम्या लागला दूध प्यायला एकदम व्यवस्थित. आणि हे बघा सूज वगैरे उतरलेली आहे आता व्यवस्थित एकदम. आणि दुधाला ही शेळी भरपूर आहे, एक नंबर शेळी. व्यवस्थित व्यवस्थित पाहिजे. जर थोडीफार सूज असली बी जाणल्यानंतर तर लॅसिक्सच्या गोळ्या देऊन टाकायच्या शेळीला दोन, उतरून जाते सूज एकदम व्यवस्थित. कारण त्या गोळ्या एक नंबर बेस्ट आहे. आपण हिला काही इंजेक्शन वगैरे दिले नाही. बघा लाल डोळ्याचं पिल्लू, सेन्सरमुळं लाल दिसतंय डोळे. व्यवस्थित पाच. चला आता बाकीच्या ही ही हिची येण्याची वाट आहे, पण खुशखबरी अशी तुम्हाला दाखवतो मी.
रंधे भैयाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, खुशखबरी म्हणजे ही शेळी फुल आता तिची लक्षणं दिसत आहे. कशी कशी लक्षणं आहे, एक हा खड्डा दोन्ही बाजूचा, आणि दुसरी गोष्ट बघा कास, काय कास लावली शेळीना जबरदस्त. हा आणि बघा जणायच्या अगोदर शेळीची कास किंवा यायच्या अगोदर कास कशी असावी, तर या पद्धतीमध्ये कास असावी, अं, एकदम कास लेवल आणि सडपारंब्या लेवल. ही शेळी आपण दाखवली होती आपल्या वाघ साहेबला की बाबा वाघ साहेब तुम्ही ही शेळी घ्या, त्यांनी नाही घेतली. असू द्या, त्यांना चंदा आवडली, चंदा बी ह्याच क्वालिटीची शेळी आहे. हिला थोडंफार दूध कमी जास्त असू शकतं चंदापेक्षा, चंदाला भरपूर दूध आहे. ही देईल जवळपास नाही जरी म्हणलं तरी एका टायमाला दीड लिटरच्या आसपास दूध देईल. तर नो टेन्शन, आपल्याला दीड लिटर दुधामध्ये दोन पिल्लं आरामशीर भागते. आणि वाटण वाटतं दोन लिटर म्हणजे सॉरी दोन पिल्लं देईन यावेळेस असं वाटतंय, बघूया काय होतं काय नाही ते. त्याच्यानंतर दूधगंगा अजून दोन महिने लांब आहे, तर दूधगंगा बी तीन पिल्लं देईन यावेळेस, पण तिला टाईम आहे अजून, तिचे तीन काय ती चार बी पिल्लं पाहिजे ती, तिचा काही विशेष नाही. आणि त्याच्यानंतर हा मन्नूचा बोकड्या I think, नाही मन्नूचा नाही, होंडा सिटीचा बोकड्या हा. त्याच्यानंतर इकडं आपले बाकीचे चरताय, सिम्बा भाय, थोडं थोडं पाच, थोडं थोडं पाजलं का अं, त्या कालूला काढून मग लालूला पाज, आणि लालूला काढून पुन्हा दुसऱ्या कालूला पाज. बाकी बघा शेळ्या एकदम जोगून वगैरे बसलेल्या आहेत, अं, एकदम व्यवस्थित. समजा ना आता इथे उद्या एका टायमाला व्हिडिओ बी येऊन जाईन का शेळी वेली म्हणून. त्याच्यानंतर आपला सिम्बा भाय बघू शकता तुम्ही, जोगून आलेला आहे एकदम. हे एवढं पोट तिचं कधी बी कोठा खालीच राहतो. कोठा पाहायचा किंवा चरून आलेलं पाहायचं असेल तर डाव्या साईडनं पाहायचं, कारण डाव्या साईडनं राहतं त्यांचं चरण किंवा कोठ्याची बाजू ही डाव्या साईडने. बघा उलशिक सुद्धा दबत नाही मध्ये, ढिसक्याव ढिसक्याव दबलं राव, असू द्या दबायलाच पाहिजे, नाही तर फुगन. वा वा पहा भांडणं आडव बाकऱ्या आहे जरा. त्याच्यानंतर व्यवस्थित आज शेळ्या भो पोट भरून चरून आल्या तर भांडणं करू आल्या बघा. त्याच्यानंतर आणखी काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायसारख्या आहेत, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळतीलच. अं, तत्पूर्वी तुम्ही हे बघून घ्या, एक पिल्लू लगेच मरायला टेकलं होतं आपलं, ते पिल्लू क्लिअर झालेलं आहे फक्त आणि फक्त अँटीबायोटिक दिल्यामुळे. व्यवस्थितपणे खातं पितं आणि अं, बुळकांडी वगैरे काही नाही आहे त्याला आता, एक नंबर विषय झालेला आहे. चल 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 चल, बॉटल फिडिंगच्या सवयीमुळं बघा कशी पळते ते. ती मारीन ती मारीन, ती तुमची आई नाही आहे. घोडा कसा आहे पण, घोडा असू कसा बी पण दिसायला एक नंबर आहे. आणि दुधाला तर त्याच्यापेक्षा बी एक नंबर. आता हिची पाट बाकी अजून पाजायची, तर तिची पाट पाजून घेतो मी. बाकी पिल्लं वगैरे कसे वाटले आणि संध्याकाळचं नियोजन रंध्या भायाचं कसं असलं, शेळी चारून आल्यावर हे बघा आता ही ही एक पाट आणि ही एक पाट दोन्ही बी यायला होईल आता. फक्त त्यांच्यात मागं पुढं होईन गॅप, कोणची तरी एक शेळी नंतर लागेल याच्यातली, ही लागेल I think, ही लवकर येईल, ती त्याच्यानंतर दहा पंधरा दिवसांनी येऊ शकते. समजा आता काय होतं काही नाही, फक्त फरक असा आहे ही एखाद टायमाला एकच देईन, ती दोन देईन, तर समजेल आता काय होतं काय नाही ते. बाकी दूधगंगा आणि ही जी पाट आहे आपली होंडाची मोठी पाट, यांच्यामध्ये भरपूर असं साम्य आहे बरं का, बघू शकता तुम्ही, सेम दिसते जवळपास. तर दूधगंगा आणि दुधाला निघाल पाहिजे फक्त, बाकीचं काय तिच्या कानाला बघू शकता तुम्ही, बॅच बिल्ला आहे की बाबा रंधे भायाकडे पन्नास शेळ्या आहे, त्याचा हा बॅच बिल्ला आहे. शेळ्या विकल्यामुळं आता कमी झाल्या, पण येईल कधीतरी पुन्हा पन्नास होतील, टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर नवीन पहिलं रुपाठीच्या काशी बघा कशा आहे, अजून तर जाण्याला टाईम आहे यांना, पण जबरदस्त काशी बनेल. आणि हे बघा एक साईड गोलटी आहे आणि एक साईड सरळ लांबटी काशी. तशी हिची जी दुसरी दुसरी जी शेळी आहे किंवा दुसरी जी पाट आहे अक्का, हिची बघा कास, हिची कास दोन्ही साईड ना दोन्ही गाला सेम आहे आणि दोन्ही सड सेमच आहे. तर ही दुधाला आणि ती दुधाला दोन्ही बी दुधाला सारख्याच राहतील, काही फरक पडणार नाही त्यांच्यामध्ये, कारण त्यांची आई दुधाला एक नंबर जबरदस्त. वंडीचा दुसरा पाहणा सुटतो तर मी हा व्हिडिओ काढणार आहे. एका पिल्लाला दूध जास्त पाजिले आहे ना, पण आणखीन एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लय भारी झाली, बरं झालं दूध पाजिलं. हे बघा रिझल्ट तुम्हाला दाखवतो मी आता. काल तुम्हाला सांगितलं होतं मी की बाबा बघा दूध पिलं तरी सड हे फुल दिसतंय. आता बघा सूज उतरली ना इंजेक्शन ना, असं टायमावर इलाज झाला ना तर व्यवस्थित काम होतं. बघा सूज उतरली व्यवस्थितपणे. आता बघा कोणत्याही साईडनं पहा तुम्हाला सड हे भरलेलं दिसणार नाही, तर सड हे खाली दिसन, तर असं दिसलं पाहिजे. काल काय होत होतं, काल सूज आलेली होती सडावर, एका दिवसात रिझल्ट, पण कसं दोन टाईम इंजेक्शन देणे, जिथल्या तिथं काम करणे. तर ह्या गोष्टी आहेत बघा, ह्या गोष्टी तुम्हाला जसजशा कळायला लागतील तस तसं तुमचं नुकसान टळेल. आता माझ्या जागेवर जर एखादा नवीन माणूस असताना तर काय लफडा झाला असता ती तुम्हाला सांगतो. विषय असा झाला असता, त्याला जमलं नसतं पहिली गोष्ट, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट डोक्याला ताण झाला असता, त्याच्यानंतर तिसरी गोष्ट डॉक्टर वेळेवर येत नाही, चौथी गोष्ट इंजेक्शन जमत नाही, पैसे जास्त जातात. माझं काय एक तुम्हाला सांगतो, नाही जरी म्हणलं तरी एक आठ त्रिक चोवीस आणि आठ चोक बत्तीस, एक तीनशे रुपयाचे इंजेक्शन आणले, शेळीला लावून दिले, दीडशे रुपयाचेच इंजेक्शन लागले, बाकीचे इंजेक्शन उरेले अजून, तरी बी धरून चालत आपण तीनशे चारशे रुपये खर्च केला, शेळी क्लिअर झाली. पण काय आता आता मी जर ही शेळी विकली असती तेव्हा स सव्वीस हजार रुपयाला शेळी मागितली होती, एकानं साडे चोवीसला मागितली होती. त्याच्या घरी जाऊन काय झालं असतं, कास सुजली असती, पिल्लाला दूध पुरलं नसतं, दुसरेच सतरा घोटाळे झाले असते, ते आपल्या घरी झाले नाही बघा. तर अशा गोष्टी आहेत. आता मी दुसरं पिल्लू पाजून घेतो, तिचे दुसरा पाना सोडती का नाही सोडती, दुसरा पाना सोडला की लगेच तुम्हाला मी दाखवतो. चालू राहू द्या तुम्ही, तुम्हाला पाना वगैरे दाखवतो मी. मग बाई एकदम चालू आहे व्यवस्थित काम एकदम. तर आमचे छोटे मालक आहे आमच्या फार्मचे, व्यवस्थितपणे आता चालू आहे यांच्या जीवावर काम. आणि ही खेबडी अभ्यासाचं नाव नाही घेत, पटकन अभ्यासाला पाहिजे. आणि बघा एकदम व्यवस्थित पूर्ण पाजून दिलं काय. चला दूध पूर्ण पाजलेलं यांना, एक जास्त पिलं वाटतं, तिन्ही पिले व्यवस्थित. हे जादा पिलं काळू, दुसरा काळू बी व्यवस्थित, काही अडचण नाही. लालला कमी पिलं पण काही अडचण नाही. आता नाक पाजू, आता दुसरा पाना काढून घ्या.
पिलं.
हा हा म्हणजे वाटतं तसं
लाल कम पिलं. लाल एक सड पेली पुरं, हे दोन अर्धे अर्धे.
असं काही का. दूध भरपूर आहे बा तिला, काही अडचण नाही. पिल्लं व्यवस्थित पिले. आता दुसऱ्या वेळेस दूध सोडलं, दिदे दिदे दूध काढून घे बरं का पुन्हा.
तिला
नाही रे.
सोडलं नाही अजून, दूध सोडीन ती. दूध सोडलं की दूध काढून घे. आणि त्याच्यानंतर हिची हिची वाट पाहू राहिलो मी, कारण ही दुधाला दूध गंगावानी सेम आहे बरं का. दुधाला नाही नंबर एक आपली अक्का. तर ही अक्का कधी येते काय माहिती. दूध वगैरे ना थोडंसं सोडेल, ताट कधी होईन. आणि समजा ती दोन पिल्लं तर देईन आरामशीर व्यवस्थित. समजा ना आता दूध वगैरे कधी देते. चला आपण होंडाची मालिश करू, ती लगेच दूध सोडून देईन बघ.
मी काय म्हणतो, मी तोंडात पेत होतो, मला जायचं स्टेशन.
निकाल तोंडात पाय धुवून मोबाईल मग ने ना तू तोंडात पाय धुतो लोक. चला होंडा अक्का दूध द्या पटकन. आणि आणि मित्रांनो आणखी एक गोष्ट, ती ती तर लोक पाना सोडीनच, पण आणखी एक गोष्ट तुम्हाला दाखवलं होतं बघा मागचे एक परवाच्या व्हिडिओमध्ये की शे पिल्लू भुळकंटतंय, व्यवस्थित झालं बघा, एकदम फ्रेश झालं, व्यवस्थित झालं. त्याची शेपूट वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा झाली ना कोरडी एकदम व्यवस्थित. ते हिरवं हिरवं जे लागलेलं आहे ते मागचं आहे, आता एकदम व्यवस्थित लेंडी करतंय, कारण हे जिथल्या तिथं टायमावर इलाज. बघा मित्रांनो हे पिल्लं आता पाणी पित होते, पिलं बी का काय कानू, मी व्हिडिओ फोन आलता, फोनच्या नादात बघितलं नाही गेलं. हे बघा तोंडाला पाणी आहे का, हे बघा हे हिडगं पाणी पिलं. अशी छोटे पिल्लं पाणी नाही पिले पाहिजे याची दक्षता घ्या. आता बकऱ्या आत्ता चालत्या, चरून तर पाणी ठेवलं होतं, पाणी भरपूर पिल्या, पण पिल्लं पाणी पितात अशा वेळेस. हे बघा आता हे पिल्लू बी पाणी पिलं, हे पाणी नाही पिले पाहिजे. पाणी जर पिल्लं पिले तर मग लागला तुमचा गेमच लागला, पिल्लं काही एकदा भुळकांडाला लागले भाऊ, मग मग काही खरं नाही. बघा वंडीचे दोन्ही बोकड. दिदे काय दिदे तो पाट काढ पाजून दे तिला. बघा एक पाना पिली बरं का, कशी टम झाली. आता माझ्या बॉटल पिऊ राहिली.
गुजी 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 गुजी. <laughs> मैंने बहुत बड़ा स्कॅम कर रहा हूँ उसके साथ. असू द्या आता. हे बघा, डिस्क्या डुम डुम हिडगे पिल्लं पोट भरून पिले तरी. आणि ती दुबई आता यांना लागली दूध पाजायला. हे बघा, पाठ दाखवतो तुम्हाला आपल्या होंडाची. होंडा सिटीची ही पाट आहे व्यवस्थित. आणि तिनं दूध सोडायला चालू केलं बघा. थोडंसं दूध सोडलं बी पलीकडल्या साडामध्ये काशीमध्ये. मी प्रयत्न करतो दुसरा पाना सोडला की तुम्हाला दाखवायचा, पण आता आपला व्हिडिओ चालू आहे तोपर्यंत सोडलं चांगली गोष्ट आहे. कारण आपण एडिट बी एडिटिंग वगैरे काही करत नाही. एडिटिंग केलं का लई टाईम लागत त्याला, मग शेविंग करा आणि हे करा आणि ते करा. त्याच्यामुळे एका मिनिटाचे म्हणजे आपले जे व्हिडिओ आहे त्याच्यातच जर झालं तर व्यवस्थित होईल. आणि त्याच्यानंतर हे बघा, ही असती माया चाटराली. काय काशी झाली तर माहिती आहे का तुम्हाला? नुसती चाटीत होती. हे बघा, या वर्षी ना ही काशी होईल बघा. सगळे पिल्ल एकाच कलरचे तर घोळ होतो वंडीच्या ह्या पिल्लात आणि ह्या पिल्लात लय मोठा घोळ होणार आहे अजून एक दोन दिवसांना. किंवा मग ते पिल्लू बी आणि हे पिल्लू सेम दिसतं. तर असू द्या, तुम्हाला होंडाची माया दाखवतो मी. होंडे, ए होंडे, चाट बरं, चाट ना. कुठे गेली? भाग गई साली. हे पिल्ल पळत आले, तिला वाटलं पाजी तो काय खतरनाक आहे. होंडा इकडे इकडे इधर आ. असू द्या. बघा व्यवस्थित एकदम. आणि ही पाठ सेम होंडावानी बरं का, सेम. पण आता पर्याय नाही त्याला, आता दिदी नेणार ती पाठ. दिदीन जर नसती नेली तर आपल्या एखाद्या सबस्क्रायबरला आपण दिली असती, पण असू द्या. आता दिदीची बुकिंग व्हायली ती. ती तर ही पाठ म्हणत होती मला ही पाठ लागती म्हणे मागच्या वर्षी, पण मागच्या वर्षी तिला दुसरी दिली होती व्हाईटमध्ये. तर मग ह्या वर्षी आता तिला ती पाठ देणार आपण. बघा ती पाठ कशी बनन सांगू का तुम्हाला, ती पाठ बनन सेम ह्या पाठीवानी, व वजनाला वगैरे हिच्यावानी होईन, कलरला तिच्यावानी होईन. आणि त्याच्यानंतर हे बघा, होंडा काही आजचे दिवस दुसरा पाना सोडित नाही. सोड पटकन दुसरा पाना, सबस्क्रायबरला दाखायचंय. असू द्या. बघा दे ग पटकन. किती बच्चे देईन सांगा बरं. आता हिनं लेंड्या नाही टाकल्या इथं, लेंड्या पाहून तुम्हाला सांगितलं असतं काय देईन बकरी, पाट देईन का बोकड देईन म्हणून. रंधे भैया जो आहे ना तो खतरनाक डॉक्टर आहे. लेंड्यावरून सांगितलं तुम्हाला पाट देईन का बोकड देईन म्हणून. अभ्यास लय खतरनाक आहे. नव्याण्णव टक्के तर फिक्स कळतं पाट देईन का बोकड देईन. एक टक्का उपर नीचे होत राहतं. <laughs> बऱ्याच वेळेस तर एक टक्का खराबी निघून जातो. पण असू द्या, मी आतापर्यंत लावलेल्या अंदाजामध्ये एक ऐंशी टक्के ते नव्वद टक्के अंदाज तर खरेच निघलेले का पाट देईन का बोकड देईन म्हणून. पण ती कलामाही राहते आपल्या अंगात, काहीतरी नवीन करून पाहायचं बेस्ट पैकी.
तिनं लेंड्या टाकल्या ना तर लगेच कळून जाईन. तिनं जर लेंड्या दिल्या ना तर काम बेस्ट होऊन जाईल. चल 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 ना, दुधू प्यायचं, दुधू दुधू प्यायला गावणार. बघा वंडीच्या तिन्ही पिल्लाला बॉटल फिडिंगची सवय झाली ना, त्याच्यामुळं ते बोटं चाटी द्या. असं आशेला लावू नाही पिल्लाला, पण मग चाटी देते. आता काय करणार आहे आपण, पूर्ण दूध पाजलं का तिला व्यवस्थित. हे बघा भांडा लागली रवंत करायला, फुल जोगली बरं का. आज काय लागत तुला? मा फोन काय लागत हो? चल भाग असे, भाग जल्दी. बघा व्यवस्थित चरून आल्यानंतर आरामशीर बसते बरं का बकऱ्या. आणि हे बहिणूच ते दूध पित राहत्या बकऱ्या आल्यानंतर. नीट व्यवस्थित पाहून घ्या बरं का, कोल्ड झालं एकदम शंभर टक्के, नाही तर माणसां चाटा आणतो काय. चाटाचा विषय नाही, जर काय नच राहील राहत नसलं ना दोन एम एल इंजेक्शन पाजून द्यायचं त्यांना ऑक्सिटेट्रासायक्लिनचं, फास्ट फरक पडतो. ह्यो डुबऱ्या माती खात होता, तर माती खाऊ नये याच्यासाठी त्यांना आहे ना कोंडून टाकलेलंच परवडतं. पण आता थोडेफार खेळा त्या बच्चे तर काही नाही, एवढे तेवढी माती खाणार. पिंकू चालू ठेवायचं काही नाही होत, एवढी तेवढी माती खाल्ली बी तर. पण नाही खाल्लेली कधी चांगली, कारण जंतू जात नाही मग पोटामध्ये. हे बघा पाला बी खाऊ राहिला, त्याला फक्त भूक जे भेटेन ती. ते बघा काँग्रेस बी, काँग्रेसला काय म्हणते तुमच्याकडं, ते बघा माती उचलली पिल्ल्या, खरे माती माती खाणे की नाही. अरे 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 कालचा जो ढवळा ढवळापणा दिसत होता तो काल काशीमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता त्या व्हिडिओमध्ये, तो ढवळापणा नाही बरं का तिचा. आता तिची काश आहे ना मित्रांनो एकदम फिट काश आहे. फिट काशीची बकरी कधीही नंबर एक राहती, पण तिची एक खोडती एका तीन टप्प्यात दूध सोडती. आता बघा फिटकास म्हणजे काय हो, बघा कशा शिऱ्या दिसत्या, एकदम शिरा एकदम कडक राहती कास. आणि जसं जसं दूध मोकळं होईल तसं तसं ती कास ढिल्ली होती किंवा नरम होती. अजून बघा तुम्ही इतकी कडक आहे का बास कधी, अजून एकदम कडक काशी, ती ढिल्ली होईस्तोवर ती दूध देतच राहती. आता ती पिल्लाला दूध पाजायला कांकूस करू आली थोड्या टायमानं, काही अडचण नाही. चला मित्रांनो, वो तो दूध छोडणे से रही भाईजान, जावा देईन तावा देईन, पण तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न. तसं दूध सोडलं बरं का तिनं दुसऱ्या पाण्याचं, पण फुल ताट होती, एकदम फुल ताट होती, तर दाखवण्याचा प्रयत्न करीन मी आता. पण मग ते देईन ना, सोडीन ना ती दूध, काय ताणच झाला आता एक, असू द्या. वा वा, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. ला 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 ला. नावं सांगतो तुम्हाला. परी आपली आत्याची बकरी आहे, त्याच्यानंतर एका पाठीची आई दूधगंगा, आपली अक्का, तिच्या पलीकडं दिदी, तिच्या पलीकडं ती एक पाठची चुनरी, त्याच्यानंतर ती पुढा पुढा दोन नंबर अक्का, त्याच्यानंतर पलीकडं तिचे तीन पिल्लं आहे बोकड, ती मुंगळी, होंडा होंडा सिटी, त्याच्यानंतर ही मन्नू, तिकडे ती कादी आणि मधी एक आहे ती सचिनची बकरी, ती लय मोकार आहे. ती आता जरा बकऱ्याला मारू राहिली, काय भानगडी का, तिला बी दाखवतो तुम्हाला एक झलक, बघून घ्या. आणि आपला सिम्बा भाई, आपला शोभा वाढवणारा बोकड कसा आहे, मोरा कलर. याचे पिल्लं लय भारी पडतील, पण साला दुर्दैव आपला असं आहे, दोनच पाठी लागल्या आपल्याकडे फक्त त्याच्यावाल्या. दोन कोणकोणच्या माहिती का? एक ही राधा, राधाची लागवड करून घेतली, कारण पिल्लं आता तीन साडेतीन महिन्याचे नाही झाले अजून, अडीच महिन्याचे, तीन महिन्याचे झाले असेल. तीन महिन्याचे पिल्लं आहे. शेळी पुन्हा लागून गेली, आता एक महिन्याची दीड महिन्याची गाभण असेल ती. का लावून घेतली? कारण दुधाला बरं राहतं मग. आणि पुन्हा लागली म्हणल्यावर ती तेवढीच एक लागवड करेल बरं का. आणि एक पाट कोणची आहे, एक ती आपल्या आत्याची बकरी म्हणून आहे ना, हिची लागवड करेल फक्त. अरे ही काय दूध सोडी ना भाऊ, मी टाइमपासवर टाइमपास करू, पण ती काही दूध सोडी ना, पता नाही कब दूध छोडेगी. आईन व्हिडिओ बंद करीन मग दूध सोडीन, अशी गंमत राहते. पण तरी बी दूध यायला सुरुवात झालेली आहे, आता पाहू शकता तुम्ही काशीमध्ये. दूध सोडल्यानंतर दाखवतो तुम्हाला नक्कीच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, किती पिल्लं देईन आपली पाठ? पाठ नाही, तिसऱ्या चौथ्या व्याताची बकरी असेल. किती पिल्लं द्यायला पाहिजे? मला असं वाटलं होतं चंदानंतर ही जण ती काय करू, पण मी वाघ साहेबाला फोन केला होता, तर ते म्हणे आता दूध सोडेल म्हणे येईन. तिच्या अगोदरच जण एखाद टाईम आली, काय माहिती काय देती. लेंडा टाक सांगत तुला काय देत तू, बोकडे देती पाड देती. होंडा दूध काही सोडीना, होंडी बाई हिडगी झाली आता. आईन व्हिडिओ बंद करायच टेमन मग दूध सोडीन ती बी, ती काय साधी नाही. असू द्या, पण फार्मवर पिल्ला असल्याशिवाय मजा नाही, ती बी गोष्ट खरी आहे बरं का. फार्मवर जोपर्यंत पिल्लं राहत नाही तोपर्यंत काही खरं नाही तुमचं. आणि आणखीन एक गोष्ट, आपल्या फार्मवरचं मेन आकर्षण म्हणजे आपला शंकर. एक झलक दाखवतो फक्त, जास्त नाही. बघा आपल्या सर्वांचा आवडता लाडका शंकर, शंकर भाई इधर आ, इधर आ. तो काही येत नाही, चल. बघा बघा कसं झालंय, कसं आहे. पळायला एक नंबर आहे बरं का, पळण जावं पळायचं तवा तो तोपर्यंत. आणि दुसरी आपली आनंदा तिकडे आहे, ती तर लय लाडकी माझी. हे मधीच ब्लर काऊन होतो का ना व्हिडिओ, फोर के मध्ये असल्यामुळे होतो काय का बघा. इस कॅमेरे की सेटिंग नाही जमती भाई. डुबरं झालं काय? डुबरं नाही होऊन देत आपण, टेन्शन नाही घेऊ. झोपायची व्हिडिओ पहा तुम्ही, नंतर तुम्हाला समजून जाईल कसं काय कसं काय नाही. ही काय दूध सोडी ती का नाही आजचे दिवस, दहा मिनिटापासून बडबड करून मी.
असू द्या मित्रांनो, I am sorry, हिनं काही आजपर्यंत दूध सोडलं नाही. सोडीन ती, पण टाईम घेईन जरासा. तुम्हाला दूध सोडीपर्यंत व्हिडिओ दाखवला असता मी, पण आमचे बंधू आहे, त्यांना जायचं आहे आता फोन घेऊन. चला भेटूया. बघा कोल्हापुरी चप्पल, काय तो रुबाब भावाच्या पैशावर,
मग भाऊ का ना काय?
ते बी आहे. चला असू द्या. बघा आपण वापरू राहिलो इकडे फाटकी तुटकी आपली, वापरावं कशी तरी. बघा चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. थोडंसं दूध सोडलं ती ना नक्कीच
मग पाच मिनिटं पप्पा येऊ राहिले.
असं काही का.
हम्म.
हे बघा बघा डॉन. शेवटपर्यंत ज्यांना ज्यांना व्हिडिओ टाक पाहिला त्यांना त्यांना शंभर टक्के कमेंट करायचे आहे.
ए आहे का?
हां
आहे का?
आहे ना बॅगमध्ये.
मग पैसे.
बघा मन्नूचा बोकड आहे बरं का. कस काय बोकड कस काय मला कमेंट करून नक्की सांगा. आय हाय हाय, एकदम पिल्लं आपण मरू देत नाही. हे पिल्लू गुंगलं होतं बरं का एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं म्या. एक काल परवाचा व्हिडिओ असेल पहा, त्याच्यामध्ये हे गुंगेल होतं, आज ते उड्या मारवलं. त्याच्यानंतर काल परवा त्याचाच भाऊ गुंगला होता जास्त दूध पिल्यामुळं, हे बी क्लिअर झालं आज. तर अशी गोष्ट आहे. सगळ्यात पहिली ती पाट गुंगली होती, जो व्हिडिओ टाकला होता मी दहा एक दिवसापूर्वी, तर ती बी क्लिअर झाली. पण ही काही दूध सोडीना, हिचं काही मला धोरण समजाना. असू द्या मित्रांनो, तुम्हाला नक्कीच मी ना सांगन दूध सोडलं का नाही सोडलं. हा व्हिडिओ तुम्हाला दिसेल दिसत असेल सोमवार दिनांक सात ऑक्टोबरच्या दिवशी. हा व्हिडिओ काढतो मी सहा ऑक्टोबरच्या संध्याकाळी, कारण काय आहे, संध्याकाळी व्हिडिओ टाकला का सकाळ लोक कोणी पाहत नाही त्याला, चार पाचशे लोक पाहते फक्त. बाकी बघूयात काय होतं काय नाही ते सांगतो तुम्हाला नक्कीच कलाबाई. आणि पिल्लं बघा, अशा क्वालिटीचे पिल्लं <laughs> गेलं रिव्हर्स गिअरमध्ये. अशा क्वालिटीचे जर दमदार पिल्लं असेल तर शेळीपालन पुरतं बघा. आता याला अजून एक वेळ अँटीबायोटिक जर दिलं ना तर हे बी तसेच उड्या मारीन. तसं ओके झालं ते, पण तरी बी आपलं काम आहे, अँटीबायोटिक देऊन टाकलं का त्याचं काम व्यवस्थित होऊन जातं. आणि हे बघा बघा डुबरी, हा मुंगूस आहे. हा मला नाही वाटत हे पिल्लू एवढं खास सुधरण, कारण तिची ताशिरी पहिल्यापासून कळून आली, खूप दमानं दूध पितं. याचे जे दोन भाऊ आहे ते व्यवस्थित आहे, पण हे जे पिल्लू आहे ना हे थोडं येतानाच थोडंसं कमी जास्त होतं. तीन नकोच, पण ते तीन झाल्यावर आपण काही करू शकत. विचार चालू होता त्याला विकून टाकण्याचा, पण घरचे नाही म्हणले, मम्मी नाही म्हणली, पण असू द्या आता. बघा एका गाईवाल्याने मागितलं, त्याच्याकडे भरपूर दूध आहे ना, तर त्यांना मागितलं होतं आम्हाला द्या म्हणे एक बोकड. बघा फोटो काढू तुझ्या, चला आधी चाट, मग चाट. लय चाटी न होती, लय खतरनाक आहे. आणि दिवसभर मुंडकं तोंड चाटीत राहते. भाग गई साली होंडे.
ज्यांना ज्यांना हा पंच पंचवीस मिनटं टाइमपास केला त्याचे खूप खूप धन्यवाद. बघा दूध उतरलेलं आहे आता फायनली, पण मग अजून दूध उतरेल, भरपूर दूध उतरेल. दूध म्हणजे तुम्हाला सांगतो मी अर्ध्या अर्ध्या तासाच्या गॅपवरती दूध सोडी ती, त्याच्यामुळं जरा टाइमपास करते ती. नक्कीच तुम्हाला एखाद्या दिवशी तू तिचे तिन्ही पाणी दाखीन आणि मगच तुम्ही माणसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. बहुत सेंट मारा रे तू नाही. संध्याकाळी कुठं पोरगी पाहायला चालला तू?
स्टेशन नाही चाललो
बर चलो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
थोडी दिवडी डायरेक्ट.
मग काय दूधच नाही सोडलं तिनं. दोन तीन चार वेळेस दूध सोडली ती. तिचं टेम्परेचर चेक करून पाहावं लागेल काय काही नाही. टेम्परेचर तर नाही म्हणा, पण मग तरी सिम्बा भाय.
बाकी पप्पाला फोन कर
बर
तिला.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखीन हिनं दूध सोडलं का नाही सोडलं. हिडगी झाली ती बी. दूध सोडलं बरं का तिनं,
दहा शंभर रुपये मार मार स्टेशन गेलं.
पण असू द्या, बरोबर मारून देईन.
हा तेल टाकीन स्टेशन गेलं.
तर हे बघा, हे बघा, तर दूध तिनं सोडीन ती, पण ते काय आज अशीच गंमत राहते. ऐन टायमावर काही गोष्ट सक्सेस नाही होत, तशी गंमत झाली. देईन नंतर सांगू काय तरी. एक दिवस तिचे तिन्ही पाण्याचं शूट करून टाकतो. तुमचा अर्धा घंटा मस्त टाइमपास झाला असेल. Love you, bye bye.
याच फोन चार्जिंग लाव, एकच टक्का चार्जिंग मग त्याच्या डाटा चालू आहे.
हा होय, चल लाव चार्जिंग.
मला काय माहिती, मग लावलं नसतं इतकं टायमा. लाईट जायले आता.
हॅलो गाईस, फायनली प्रयत्न केला भाऊ म्या शेवटपर्यंत. तिनं थोडंसं एक अर्धा लिटरच्या आसपास दूध सोडलं, पण असू द्या, फुल दूध काही सोडलं नाही तिनं, कारण टाईम भरपूर झाला. आता जास्त टाईम मी थांबू नाही शकत. भाईसा बी तर घंट्यापासून उभं करून ठेवले. आता होईन मग होईन, ती काही दूध सोडीना. असू द्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Camera म्हणजे फोनचाच कॅमेरा आहे बरं का, नाही तर माणसानं काय केलं. चला, भरपूर दूध सोडलं तिनं, पण मग तरी बी मनासारखं दूध नाही सोडलं. आणि मधीच दूध सोडलं तोपर्यंत एका पिल्लानं घेतलं दूध पिऊन. डोक्याला ताण. वय माग <laughs> हा ना राव, हा हसू राहिली केवडीवरून. हे बघा, इकून तिकून वेट केला मॅ, मी इकडे तोंड करून उभं होतो तोपर्यंत त्या पिल्लांना दूध पिऊन घेतलं. इतकी तर बकरी खतरनाक आहे, लय कलाकार आवलं ती आमच्या घरात. इकून तिकून तिनं बिचारीनं दूध सोडलं, त्या बहिणी इकडे पा ती आता पिल्लू दूध चिटायला लागल्यानंतर तरी सोडीन बिचारी थोडंफार जास्त.
आहे ते पिऊन घ्यायची ती.
समजा ना आता सोडी ती काय. लय मोठा व्हिडिओ झाला मोकार.
करे बंद.
हा अंदाज सोडायला तर पाहिजे तिनं दूध. आता सोडी ती की नाही काय माहिती.
नाही काय मानस पाहिजे, कारण जवळ फोनचा वगैरे चालू आहे तोवर लोक दूध नाही सोडा.
पण आलं का?
गॉड भाग पप्पाच फोन आला पण
हा, पळ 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 मामाच फोन.
आवाज येऊ राहिला नाही. Incoming voice call from God. आजचे दिवस काही सोडलं बरं का इटगीनं दूध सोडलं सोडलं हा सोडलं. बघा पिल्लू पितंय, वरून दूध येतंय, चांगली गोष्ट आहे. असंच दूध सोडीत राय म्हणा बेटा. हे असंच दूध पिलं त्यांना पहिल्यांदा. असू द्या, तेवढं दूध सोडलं जे आहे ते दाखील तुम्हाला. अर्धा घंटा टाइमपास केल्याबद्दल धन्यवाद माझ्यासोबत. मला लय भूक लागेल, मी बकऱ्या चारून येईल इथं. जेवतो भाई मी आता. आणि पिलं त्यांना दूध. हे बघा पुन्हा तेवढंच दूध तुम्हाला दिसत असेल तिच्या साडात दिसलं ना. आता सोडलं ना दूध. हिटगी घंट्यापासून मी म्हणू राहिलो दूध सोडीन, आता सोडीन, मग सोडीन, काही सोडलं नाही. आत्ताशिक आत्ताशिक दूध सोडलं बा.
कोणते बाहेर अरे बकऱ्या जायचं.
हे बघा फुल दूध सोडलं. आणि असंच दूध सोडण्याची एक घंट्यापासून आशा करीत होतो मी.
ए यार भाई,
दूध सोडलं तिनं आत्ताशिक. चला बाय बाय.
दे ना. दे ना.
<laughs>
<laughs>